नमस्कार, Anuprita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया कटोरी चाट. त्यासाठी आपल्याला लागणार आहे उकडलेला बटाटा. त्यात मी कोथिंबीर आणि कांदा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर दही, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक शेव, हिरवी चटणी, चिंच गुळाची चटणी, उकडलेले स्प्राऊट, लाल तिखट, चवीपुरते मीठ, जिरंपूड, काळं मीठ आणि चाट मसाला. कटोरी बाजारात सहज उपलब्ध आहेत. दह्यात 2 चमचे साखर टाकून चांगल्या प्रकारे फेटून घेऊयात आणि दही पातळ करून घेऊयात. चला तर मग सुरुवात करूया. कटोरीमध्ये सर्वप्रथम उकळलेला बटाटा टाकून घेऊयात आणि चांगल्या प्रकारे सर्वत्र पसरवून घेऊयात. त्यानंतर उकडलेले स्प्राऊट टाकून घेऊया. यात मी हरभरा, मूग आणि मटकी हे घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार हरभरा, मूग, मटकी कुठलेही एखादं स्प्राऊट टाकलं तरी चालेल. आता टोमॅटो टाकून घेऊयात. त्यानंतर त्यात कांदा टाकून घेऊयात. त्यानंतर फेटून घेतलेले गोड दही टाकून घेऊयात. चिंचगुळाची चटणी टाकून घेऊयात, जेणेकरून छान आंबट गोड अशी चव येईल. आणि हिरवी चटणी टाकून घेऊयात, जेणेकरून त्याला छान तिखट चव येईल. बारीक शेव टाकून घेऊयात. वरून जिरेपूड टाकूयात, लाल तिखट टाकूया.
चवीपुरते मीठ टाकून घेऊयात. मीठ हे ऑप्शनल आहे. आता काळं मीठ टाकून घेऊया. चला तर मग चाट कटोरी आपली रेडी आहे. Thank you.